shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. संपूर्ण देशात प्रसिद्ध असलेल्या नगरच्या मोहरम निमित्त बुधवारी काढण्यात आलेली विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी दोन्ही मिरवणुकीदरम्यान जिल्हा पोलीस दलातर्फे चोख बंदोबस्त ठेवला होता. बुधवारी शहरातील कोठला परिसरात मोहरम निमित्त सर्वधर्मीय समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. रात्री बारा वाजता कोठला येथील छोटा बारा इमाम यांची सवारी उठल्यानंतर कत्तलीची रात मिरवणुकीस प्रारंभ झाला होता. मंगलगेट हवेली येथून मोठा बारा इमाम यांची सवारी उठली. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने डासांचा प्रादुर्भाव वाढून डेंग्यूसह इतर साथीचे आजार वाढण्याचा धोका अधिक असतो. डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महापालिकेच्या वतीने दर रविवारी स्वच्छता व जनजागृती मोहीम राबवण्याचे आदेश महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले आहे. ही मोहीम मनपाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यापासून सुरू करण्यात आली असून यात नागरिकांनीही सहभागी होण्याचे आवाहन आयुक्तांनी केले आहे. शहरात हिवताप, डेंग्यू व चिकनगुनिया या कीटकजन्य रोगांची साथ उद्भवू नये याकरता नागरिकांनी त्यांचा रहिवासी परिसर डासोत्पत्ती टाळणे व व्यक्तिगत काळजी घ्यावी याबाबत मनपातर्फे व्यापक जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. साहित्य क्षेत्राला बळकटी देण्याचे काम वाचनातून होते. माणसे जग समजण्यासाठी वाचनाशिवाय पर्याय नाही. वाचनामुळे मी समाजामध्ये चांगले काम उभे करू शकलो आहे. मी अजूनपर्यंत लिखाण केले नाही, मात्र लवकरच तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली लिखाण करेल असा विश्वास आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केला. सावेडी कोहिनूर मंगल कार्यालय येथे पंधराव्या राज्यस्तरीय शब्दगंध साहित्य संमेलन स्मरणिकाचे प्रकाशन करताना ते बोलत होते. फुटबॉल खेळाचा प्रशिक्षक होण्यासाठी डी परवाना शिबिराच्या माध्यमातून खेळाडूंना एक चांगली संधी मिळाली आहे. चांगले फुटबॉल खेळाडू घडवण्यासाठी चांगले प्रशिक्षक देखील निर्माण होणे गरजेचे आहे. फुटबॉल प्रशिक्षक या खेळाचा कणा आहे. फुटबॉल खेळाचा विकास व्हावा या एकच भावनेने ahmednagar जिल्हा फुटबॉल असोसिएशन कार्य करत आहे. या शिबिराच्या माध्यमातून खेळाडूंना घडवण्यासाठी उत्तम प्रकारे प्रशिक्षकांना मार्गदर्शन केले जाणार आहे, असे प्रतिपादन ahmednagar जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांनी केले. अल्पवयीन मुलीला प्रेमाचे व लग्नाचे आमिष दाखवून लॉजवर घेऊन जात तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. नगर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या पीडित अल्पवयीन मुलीने या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचार करणाऱ्या संशयित तरुणाविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अत्याचार पोस्कोनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निखिल सुनील दळवी असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.